ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र omkareshwar devsthan, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, रात्री एक फोन आला. रात्री फोन येण्याचं कारण म्हणजे मी एक काल व्हिडिओ टाकला होता की या करणी बाधा वगैरे अशा गोष्टीबद्दल लोक काय करतात वगैरे, ही मनाची कल्पना वगैरे. तर तो व्हिडिओ पाहून कदाचित मला फोन केला असेल की म्हणले, महाराज, आमच्या घरामध्ये सुद्धा आमच्या एक नातलग आहे म्हणले चुलती, त्या चुलतीला करणी केली आहे आणि आमच्या जवळच्याच नातलगाने केलेले आहे. तर यासाठी काय करावं लागेल वगैरे. तुम्ही म्हणलं काय करा, तुम्ही सकाळी माझ्याकडे या, कारण आता माझा पोतीचा टाईम आहे, त्याच्यामुळे मला काय बोलता बी येणार नाही. तुम्ही प्रत्यक्ष या, बघूया आपण काय ते, घेऊन या म्हणलं म्हातारीला त्या, काय तुमच्या चुलतीला कोणाला आहे ते आपण बघूया, खरंच करणी केली का काय केलंय ते काय नाही ते. तर सकाळी आले ते आणि पाहिलं. मग मी नेमकंच काय होतं, आरतीचा टाईम होता माझा. आरती वगैरे च्या अगोदर आल्यामुळं आरती वगैरे झाल्या की ती आरतीमध्येच ती बाई झुलायला लागली. झुलायला असं जास्त नाचून नाचून करायला लागली काय, आणि सांगाली मला हे न हे न केलंय, त्या व्यक्तीचं नाव घ्यायची, मी तुला सोडणार नाही, असं करीन वगैरे वगैरे चाललं होतं तिचं. मी आपलं भस्म आपलं लावलं, बसवलं, तर ती आपलं करीत करीत आणि थर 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 थर. तर वास्तविक पाहता या व्यक्तीला तसलं काही केलेलं नव्हतं. समजलं का? मी ज्यावेळेस त्या घरातल्या गोष्टी काही विचारल्या, म्हणजे कुठल्याही, तर मी काय करतो, चौकडून विचारून घेत असतो, बॅकग्राऊंड बघत असतो. तर असं कळलं त्या घरामध्ये की तिचा मुलगा बी दारू पितो, तिचे नातरुंड बी दारू पितात.
आणि ते त्या बाईचा नवरा ते बी कधी मध्ये घेतो म्हण, पण म्हणजे एकंदरीत काय आहे, त्या तणावाखाली ती व्यक्ती, त्या तणावाखाली या म्हणजे तिच्या मनासारखं काही गोष्ट होईना गेली, घरामधला जी चाललेला प्रकार आहे हे तिला सहन होईना गेला. आणि कुणीतरी तिला सांगितलं की अमुक अमुक या तुमच्या नातलगाने तुमचं वाटुळं व्हावं म्हणून केलंय, ही तिच्या मनामध्ये फिट्ट बसलेलं. अशा गोष्टी जाणवलं की मग आम्हाला मग अमुक अमुक व्यक्तीनं सांगितलंय की तुमच्या ह्या ह्या ह्याने केलंय म्हणून. मी याबद्दल काल सुद्धा सांगितलंय की असे सांगणारे जी लोक असतात ना, बरं हां म्हणलं मग केलंय तर मग त्याच्यावर दुरुस्तीला काही नाही का त्याच्यावर? ते नाही म्हणला, ते फार मोठं आहे म्हणले, ते आम्हाला काही करता येत नाही, त्याच्यासाठी पैसे एवढे एवढे लागते, ते बाहेरून दुसरीकडून महाराज आहेत त्यांच्याकडून करून आणावं लागतं, ते त्याचं एक पूजा असते वगैरे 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 असं सांगितलं. मी ती जसं बोललो तसंच. तर बाबा तुला येत नाही ना, तुला नाव कळलं त्या व्यक्तीचं, ह्या गोष्टी कळल्या, मग तुला हे का कळत नाही दुरुस्त करायचं? तर हे असे कुणीतरी काहीतरी सांगतात, ज्याला 4-4 दिवस आंघोळ करायची माहीत नाही, कुठलं देवाचं याला कळत नाही, तो व्यक्ती सांगतो, तुम्ही लोक ऐकता आणि दुश्मन्या लावून घेता. हे असं का होतं? कुणावर बी कसं काय विश्वास ठेवता तुम्ही? विश्वास ठेवायचा नसता असल्या गोष्टीचा. ठीक आहे, केलं तर तुम्ही त्याच्यावर पर्याय काढा. ह्याला सत्यता का आहे, ह्याला पुरावा का आहे? अमुक या व्यक्तीनं केलं म्हणून काय पुरावा आहे का तुमच्याकडे? नाही नाही, पुरावा आहे ना, ती लिंबू आमच्या दारात पडली होती, काळी भावली पडली होती घरात, या मग पुडी निघाली भस्माची, हे पुरावे झाले. बरं ठीक आहे, ते झाले. हां, मग त्यानंच ठेवले ही कशावर माहिती? नाही, अमुक अमुक दिवशी आले होते ते एकदा, आणि मग ते अहो एक लक्षात घ्यायचं, हे तुमचं मन भांडतंय. एवढं जर करणी पॉवरफुल असेल आणि हे जर असं जर पुड्यानं अमुक गोष्ट होत असेल तर काही बी करील ना कुणी पुड्यानं, एखादा कार्यक्रम करून टाकील ना.
तुमच्या मनाचा खेळही मी तुम्हाला बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये सांगितलं की तुमच्या मनामध्ये तशा कल्पना आहेत, तुम्हाला संशय, एखाद्या व्यक्तीबरोबर भांडण झालं की ती व्यक्ती असं करू शकते आणि ते होतं का? अरे असं केलंस काही होईल ना. आणि तुम्ही मनामध्ये जशी कल्पना करता ना तसं ते तुम्हाला घडतं, ते तुमचा मनाचा खेळ आहे ते सगळा. तुम्ही तोच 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 तो विचार करता, तोच तो, त्याच्यामुळं तसं होतं. हा एक गोष्ट मी सत्य सांगतो, मी तुम्हाला याच्या अगोदर मी सांगितल्यात बऱ्याचशी. हे काय आहे, जे नकारात्मक विचाराचे लोक असतात, आपल्या सभोवताली असतात आणि त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल जर सतत नकारात्मक विचार असेल तर हे घडतं. तशा ऊर्जेचे लोक आहेत, पण करणी धरणी करण्याची काही म्हणजे गरज नाही त्याला पडत. ते असंही होतं. म्हणजे तुमच्या सहवासामध्ये जर तसे लोक आले सतत, आणि ते सतत तुमच्याबद्दल वरून गोड गोड बोलतात, नातून कार्यक्रम करतात, म्हणजे त्यांच्या मनात एक, ओटात एक आणि पोटात एक, ओटातलं आणि पोटातलंही वेगवेगळं असलं की असे कार्यक्रम होतात, त्रास होऊ शकतो, काही होतं. काही एकदम डायरेक्ट ह्या व्यक्तीनं केलंय, अगोदर मुळातच तुमची मेमरी खराब आहे, तुम्ही तशा गोष्टीवर विश्वास ठेवता, हेच तुमचं चुकतं. जसा तुम्ही विचार कराल ना तसं होतं ते. तुम्ही चांगला विचार करा, तुम्हाला चांगलं सापडेल. वाईट विचार केला वाईट दिसणार आहे तुम्हाला, म्हणजे तुमच्या विचारावर आहे. आता त्या म्हातारीला काय होईल, ही घरातलं जे वातावरण आहे याच्यामुळे ती तणावाखाली गेली, मानसिक रुग्ण झाली ती, आणि त्या मानसिक तणावाखाली ती काहीही बडबडायला लागली, कुणाचं बी नाव घ्यायला लागली, काही करायली. याचा अर्थ थोडंच आहे, त्याला काही पुरावा आहे का, काही आहे का तुमच्याकडे? कसं उगाच काहीतरी म्हणायचं कुणाबद्दल बी काही, यानं केलं त्यानं केलं, विनाकारण दुश्मन लावून घ्यायच्या. अगोदर बदला मानसिक तणावाखालीतनं. आणि हे असं घरात होईल ही कुणी करत नाही, ही आपले आपलेच माणसं आहेत. आपल्या घरामध्ये कुठं सुख कुणाची कुणाचं पटना गेलं, काय होईल गेलं की आपोआप कुणी पिण्याचं धरतं, कुणी काही व्यसनाधीश होतात. ह्याच्यावर काही दुसऱ्या काही पर्याय असतात ना.
का लगे प्रत्येक गोष्टीला जादून टोना जादून टोना? दुसरे बी काही दोष असू शकतात आपल्या घरामध्ये, दुसरे पण दोष असू शकतात. पूर्वजांचं काही आवलेलं असतं आपल्या घरामध्ये, पूर्वजांचं काही खात असाल, त्याच्याबद्दल तुम्ही काही केलेलं नसेल, त्याचं काही करत नसताल, तुमच्या घरामध्ये एखादा कमी वयामध्ये मृत्यू झालेला असेल, त्याचा जो आत्मा असतो तो घरामध्ये भटकत असतो, त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये असे प्रकार होतात. व्यसनाधीश, घरात पैशाला पैसा न लागणं, घरात आजारपण होणं, अशा गोष्टी पण होत असतात. ते कारण शोधावं का उठलं की करणी केली धरणी केली? अरे आपलं मूळ आपल्या अंगामध्येच रोग आहे. उगाच बाहेर मी वातावरण गेलो म्हणून झालं, अगर त्यानं त्यानं माझ्यावर एक औषध फेकलं म्हणून झालं. अरे ते मुळात तुझ्यातच रोग आहे, तो मुळातला रोग शोधा. हे बऱ्याच वेळेस लोकांमध्ये काही पितृदोषच असतो, मुंजा दोष असतो, अतृप्त आत्म्याचा दोष असतो. ह्या दोषामुळे अशा घरात प्रकार होतात. पण डायरेक्ट लोक जी बघणारे सांगणारे जाणते नेमते आहेत ना, ते डायरेक्ट म्हणतात त्यांना तुम्हाला अमुक अमुक या व्यक्तीनं असं केलं तसं. अरे तू मूळ बघ ना, तुला कळतंय ना बाबा जाणत्या नेणत्या, तर ते मूळ बघ, हे काय त्याचा दोष खरा काय ते. उठलं की सुटलं तेच. अगर तिकडला मसुबा लागला, इकडली मर्याय लागली, तिकडला कुठला तरीही लागलं. प्रकार आहेत ना, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. उगाच काहीतरी गैरसमज करून तुम्ही तणावाखाली जाऊ नका, काही जाण्याची गरज नाही तुम्हाला. मूळ शोधा, मूळ खरं काय आहे की अगोदर आपल्या घरातलं नीट हे बघा की आपल्यात कुठली इस्टेट आलेली आहे का, कुणाचं सोनं नाणं, कुणाचं काही बुडत्या घरचं काही येतंय का, काही आहेत का, आपण कुणाचं काही फुकटचं काही खाल्लंय का, अशा काही गोष्टी असतात. आपल्यात कुणी कमी वयातलं वारलंय का, मुंजा आहे मुंजा वारलाय का, बिना लग्नाचं कुणी वारलंय का, इतर काही गोष्टी असतात ना, ते बघितल्यानंतर ते जर नसतील तर मग बाकीचं ठीक आहे. ते अगोदर मूळ दोष शोधायचा नाही आणि भलतंच काहीतरी. तर या व्यक्तीच्या घरी, ह्या चुलती म्हणणाऱ्याच्या घरी काय होतं, त्या चुलतीच्या कुणीतरी मागच्या ह्याच्यातलं तिला कोणीतरी तिकडली इस्टेट हिनं आणलेली होती. तिला भाऊ नव्हता, भावाची इस्टेटचं सगळं इकडं पसरा मांडला होता. मग ती कसं पुढे चलन ती, ते दोष निघला हिच्यात आणि म्हणे की हिला मला करणी केली आणि ह्यानं केलं आणि त्यानं केलं. तर मूळ शोधत नाही तर भलतंच करते. तर तुम्हाला मी सांगतो, अगोदर ह्या गोष्टी बघा. एकदमच कुणीतरी काहीतरी केलंय, हे केलंय असं बघ, कुणालाही तुम्हाला माहीत नसताना नावं वगैरे ठेवू नका. अगर कुणावर विश्वास ठेवून घरामध्ये कलह निर्माण नका, नातेसंबंध बिघडू नका, एवढंच मला सांगायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्याच कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.